महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांनी घेतले महडच्या श्री वरदविनायकाचे दर्शन. इंडिया महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांनी अष्टविनायक तीर्थक्षेत्र असलेल्या महडच्या वरदविनायकाचे दर्शन घेतले. यावेळी संजोग वाघेरे मनोभावे वरदविनायकाची पूजा करत बाप्पा चरणी नतमस्तक झाल्याचे पाहायला मिळाले. महड देवस्थानच्या वतीने वाघेरेंचे स्वागत करण्यात आले. यावेळी खालापूर नगरपंचायत हद्दीतील महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी संजोग वाघेरे यांचे जोरदार स्वागत केले. शिवसेना सल्लागार नवीन घाटवळ, एस एम पाटील, खालापूर तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, संपर्क प्रमुख उमेश गावण, शेकाप नेते संतोष जंगम, खालापूरच्या माजी नगर अध्यक्षा शिवानी जंगम, खालापूर शहर प्रमुख संभाजी पाटील, युवा सेना अधिकारी नितीन पाटील, महिला आघाडीच्या सुविधा विचारे, मंदा भोसले, युवा सेना तालुका अधिकारी तेजस पाटील आदी प्रमुखांसह इंडिया आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.